नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याची उसळ. कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी मी इथे घेतलेले साहित्य बघा. एक छोटा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे एक छोटा बारीक, कोथिंबीर, एक तमालपत्रीचं पान घेतलेलं आहे आणि घरगुती काळा मसाला घेतलेला आहे एक चमचाभर. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे आणि जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि थोडंसं खोबरं वाटण करून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि खोबरं, आणि थोडीशी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे अर्धा चमचा. आणि इथं रात्रभर वाटाणा भिजत घालून शिजवून घेतलेला आहे बघा. इथं 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेला आहे, चांगला मऊसूत शिजवून घेतलेला आहे. चला आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे बघा. कढई पण चांगली गरम झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया 1-2 चमचे तेल. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तेल चांगलं गरम झालंय आणि गॅस आपण मध्यम ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये टाकायचा अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेच टाकून घ्यायचा जिरं, एक तमालपत्राचं पान आणि कांदा. कांदा 1-2 मिनिट आपण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे थोडासा, जास्त पण एकदम परतायचा नाही लालसर, थोडासा मऊसूत झाला पाहिजे. 1-2 मिनिट तेलामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा पण आपला छान भाजला बघा. आता आपण टाकूया थोडंसं खोबऱ्याचं आणि आलं लसूणचं वाटण केलेलं. खोबऱ्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली होती. कोथिंबीर जरा बारीक केली ना त्याचा फ्लेवर छान लागतो भाजीमध्ये. आलं लसूण आणि खोबरं 1-2 मिनिट आपण परतून घेऊया. आलं लसूण पण आपलं छान चांगलं परतवलंय बघा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचंय टोमॅटो. टोमॅटो चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर आपण टोमॅटो भाजून घेऊया. आपण थोडंसं वाटण आणि वगैरे चांगलं परतून घेतलंय बघा आणि टोमॅटो सुद्धा चांगलं छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा घरगुती काळा मसाला. मी ही वाटाण्याची भाजी करणार आहे, ती उसळ भाजी म्हणजे किंवा भाजी किंवा उसळ हे मी काळ्या मसाल्याची करणार आहे, खूप छान लागते बघा. ह्याच्यामध्ये तेल छान सुटलेलं आहे मसाल्याला वगैरे आपल्या कांदा लसूणला.
आणि हा घरगुती काळा मसाला आहे बघा. ह्याच्यामध्ये मी अजिबात लाल तिखट वगैरे वापरणार नाही, लाल मिरची पावडर फक्त काळा मसाल्याची करणार आहे. तर टाकून घेऊया. आता चांगलं तेल सुटले. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेला वाटाणा टाकून घेऊया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्याला जास्त पण मला पाणी करायचं नाही बघा, थोडंसं असं रसरशीतच करणार आहे असं. आणखीन आपण हे थोडंसं 2 ते 3 मिनिट चांगलं शिजवून हे थोडंसं पाणी आटू द्यायचं आहे आपण. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. मी वाटाणा शिजवून घेताना थोडासा त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, कारण की वाटाण्याची चव छान येते. मीठ टाकून शिजवल्यामुळे वाटाण्याची चव छान लागते, म्हणून मीठ तुम्ही कमी बघूनच टाका. मी मगाशी थोडंसं टाकलं होतं, आता पण थोडंसं टाकलेलं आहे. उसळ आपली छान शिजली आहे बघा, चांगली खळखळून उकळी सुद्धा आलेली आहे. आता आपण ह्याच्यावर टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा किती छान झालेली आहे आपली वाटाण्याची उसळ. ही भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा अशी वाटाण्याची उसळ. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनल जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.